दुपारचे तीन वाजून गेले होते. "मॅडम, जेवून घ्या... तीन वाजून गेले... ताट वाढायला घेऊ...? " दारात उभी राहून शारदेची मुलगी कांता तिला विचारत होती. "नको गं, राहू दे... तसंही वेळ टळून गेलीये...बरं तू जेवलीस का? उपाशी असशील तर जा जेवून घे बाळ... माझा कामाचा रगाडा कधी संपायचा नाही... तू माझ्यासाठी थांबत जाऊ नकोस." ती हातातला कागद बाजूला ठेवत म्हणाली. "हो माहितीये मला आणि मी जेवले मगाशीच... हे नेहमीचंच झालंय तुमचं... वेळ टळून गेली की म्हणता आणि उपाशी राहता... आज मी तुमचं काहीही ऐकून घ्यायची नाही... आणतेच कशी ताट वाढून... " असं म्हणत कांता दुडूदुडू पायऱ्या उतरायला उतरलीसुद्धा. ही पोर काही ऐकायची नाही. स्वतःशीच पुटपुटत ती खुर्चीतून उठली आणि तिने खिडकीचा पडदा सरकवला. समोरचा अथांग सागर पाहून आज नेहमी प्रमाणं प्रसन्न वाटण्याऐवजी तिला भरून आलं. किती वादळं पोटात ठेवतो हा तरीही लाटांच्या सान्निध्यात सुखाची गाज देतो. सहज मनात विचार डोकावून गेला. भूतकाळातलं वादळ पुन्हा तिच्या आयुष्यात घोंघावत होतं. ती त्याच्याच विचारात गुंतली होती. "मॅडम, घ्या ना जेवून." कांताच्या आवाजाने ती तिची विचारांची तंद्री भंगली. कांताचा मान ठेवण्यासाठी तिने ताट हातात घेतलं. पहिला घास तोंडातून पोटात पोचला असेल नसेल तोच कांता दारातून येताना दिसली. तिच्या हातात बॉक्स होता आणि त्यावर असलेल्या मोगऱ्याच्या सुगंधाने पूर्ण खोली क्षणात भरली. पण तिच्या हातातल्या टपोऱ्या गुलाबाने तिचे लक्ष वेधून घेतलं. "मॅडम, आत्ताच हे पार्सल आलंय, टेबलावर ठेवतेय, नंतर पाहून घ्या." असं म्हणत ती खोलीतून बाहेर गेली. तिने कसेबसे दोन घास पोटात ढकलले. पटकन ताट खाली ठेवून आली आणि पार्सल फोडलं. त्यात एक साडीचं बॉक्स होतं. तिने बॉक्स उघडलं तर त्यात मऊशार मोरपिसी रंगाची मोरपिसी रंगाची पैठणी होती आणि त्यावर एक पत्र होतं. तिने तो बॉक्स मांडीवर ठेवून पत्र उघडलं. प्रिय वसू, आवडली ना? मला माहितीये तुला आज ही किरमिजी रंग आवडतो, पण माझी पण ही माझी आवड. पंचवीस वर्षांपूर्वी ह्याच रंगाने मला तू भूल पाडली होती. असो, जास्त काही इथे लिहित नाही. तुला फक्त एवढंच कळवायला हे लिहिलंय की माझ्याकडे फार थोड फार थोडा वेळ राहिलाय. तू आल्याशिवाय माझा प्राण काही जायचा नाही. म्हणून तुला एवढीच विनंती करतोय, एकदा येऊन जा. आणि हो, एक शेवटचं, ही साडी नेसून आणि तो गजरा माळून आलीस तर मला आवडेल. वसंता. अशा आशयाचं ते पत्र वाचून तिला अगदी कसनुसं झालं. जावं तरी संकट, ना जावं तरी पुन्हा विचारांच्या फेऱ्यात ती अडकली. शेवटी जाणाऱ्या जीवाचे तळतळाट नको म्हणून ती मनाचा हिय्या करून उठली. छान पैठणी नेसून केसभर गजरा माळून तयार झाली आणि खाली खाली आली. खोलीतून येताना ती टपोरं गुलाबाचं फूल फुलदाणीत ठेवून यायला नाही विसरली. खाली येताच तिने कांताला हाक मारली तशी कांता धावत पळत ओढणीला हात पुसत स्वयंपाकघरातून बाहेर आली आणि क्षणभर तिला पाहतच राहिली. काय सुंदर दिसताय मॅडम, माझीच मेलीची दृष्ट लागायची, असं म्हणत तिने वसूच्या कानाखाली काजळाचा तीट लावला.
तिला नज तिला नाराज करा करावंसं वाटलं नाही म्हणून ती हसत म्हणाली, "हं. कांताबाई, आमच्या सुस्ती सुमने उधळून झाली असतील तर ऐका आता. एक तातडीचं काम आलंय. रात्री उशीर होईल तेव्हा आज घरी जाऊ नकोस. आईला आता जेवण पोचवत पोचतं करून ये म्हणावं रात्री नाही येणार. मॅडमनी बंगल्यावर राहायला सांगितलंय. आणि भीती वाटत असेल तर शेजारच्या सुमीला बोलवून घे सोबतीला. आणि हो, पाऊस सतत पडतोय त्यामुळे गारवा आहे हवेत, तर खाली झोपू नकोस. आतल्या खोलीत पलंगावर झोपलीस तरी चालेल. झोपताना दारं खिडक्या नीट लावून घे. वरची खिडकी जोराने ओढून मग तिची कडी लाव, नाहीतर वाऱ्याने उडते ती उघडते ती. टेबलावर काही कागदाचे महत्त्वाचे कागद आहेत, भिजतील. आलंय ना सगळं नीट लक्षात?" कांता हूं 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 करत सगळं ऐकत होती. शेवटी येते गं म्हणत वसूनं घराचा उंबरठा ओलांडला. बाहेर गाडी तयारच होती. ती आत बसली आणि दार ओढलं. "कुठे जायचंय मॅडम?" ड्रायव्हरने विचारलं. "केळशीला." तिने सांगितलं आणि ड्रायव्हरला जुन्या कागदा कागदावर लिहिलेला पत्ता दिला. तो जुनाट कागद पाहून ड्रायव्हर म्हणाला, जुना पत्ता दिसतोय पत्ता जुना दिसतोय. लांब लांबचा पल्ला आहे मॅडम. जाऊन येऊन आठ तास लागतील. आज सांज सरतेय, त्यात पाऊस धो धो कोसळतोय. अजून वेळ जाईल. सकाळी गेलो तर नाही का चालणार? "नाही काका, जाणं गरजेचं आहे. जावंच लागेल. हळूहळू गेलो तरी चालेल, पण आत्ताच यायला हवं." ती म्हणाली. "बरं बरं, जाऊ मग सावकाशीने." असं म्हणत ड्रायव्हरने गाडी सुरू केली. गाडी गेटबाहेर आली आणि केळशीच्या दिशेने धावू लागली. तिच्या मनातले विचार गाडीच्या दुप्पट वेगाने धावत होते. गाडीत बसून ती शरीराने त्याच्या जवळ जात होती, पण तिचं मन कधीच पंचवीस वर्षांपूर्वी घडलेल्या त्या घटनेपाशी जाऊन पोचलं होतं. खिडकीच्या काचेवर ताडताड आपटणाऱ्या थेंबांकडे पाहत ती पोहोचली होती पंचवीस वर्षं मागे. पूर्वाश्रमीची वसुधा मुजुमदार आज देशपांडेची सून म्हणून त्या संध्याकाळी केळशीच्या देशमुख वाड्यात गृहप्रवेश करत होती. सारा गाव नव्या सूनबाईला पाहायला ओसरीवर जमला होता. ऐन जाने जानेराच्या गुलाबी थंडीत आभाळ भरून आलं होतं आणि बरोबर तिने मापटं ओलांडून आत पाऊल टाकलं न टाकलं तोच कुणीतरी म्हणालं, "चांगल्या पायगुणाची आहे सूनबाई. घरात भरभरून सुख येईल." ते ऐकून तिला समाधान वाटलं. नवी स्वप्नं उराशी बाळगून तिने या घरात प्रवेश केला होता. श्रीधर तिचा नवरा मुंबईला होता. चांगली नोकरी होती. गावाकडे घर, शेती, घरची मा माणसं सगळी मायाळू. सगळं अगदी मनासारखं होतं म्हणून वसुधेच्या बाबांनी लग्न ठरवलं आणि महिना दोन महिन्यात झालंसुद्धा. वसुधासुद्धा सुंदर दिसा दिसायला होती. चांगल्या संस्कारात वाढली. बी ए करून ग्रॅज्युएट झालेली. तिचे माहेर दापोलीत. घरचं दूध दुभतं, झाड माड, थोडक्यात हि हिरवाईच्या कुशीत वाढलेली. सगळे लग्नाचे सगळे विधी आटोपले. आठवडा सरला आणि सातव्या दिवशी श्रीधर जायला निघाला. आता तो एक आता तो एकटाच जाणार होता आणि एकदा नीट जम बसला की तो वसुधाला सोबत घेऊन जाणार होता. आदल्या रात्री ती सम तिची समजूत काढली होती त्याने. तिनेही मनसोक्त त्याच्या कुशीत रडून घेतलं होतं. श्रीधर सकाळीच मुंबईला गेला आणि त्या भरभक्कम वाड्यात राहिले वसुधा, तिचे सासू सासरे, धाकटी नणंद नणंद रेश्मा आणि श्रीधरचा धाकटा भाऊ वसंता.
वसंता वसुधाचा नात्याने धाकटा दीर होता पण वयाने चार पाच वर्षांनी मोठा होता. शेतीधंद्यात रमलेला, पिळदार शरीरयष्टी कमावलेला, स्वभावाने अगदी मनमिळाऊ, सतत हसरा हसवणारा असा भरदार रांगडा गडी सहज कुणाच्याही मनात भरावा असाच होता. श्रीधर गेल्यापासून वसूने स्वतःला सासूसासऱ्यांच्या सेवेत वाहून घेतलं. नणंद वहिनीचं सूत देखील चांगलंच जुळलं होतं. पण अवघ्या सात दिवसांत नवलाई संपुष्टात आली. वसू आतून पार एकटी पडली होती. दिवसभर घरात राबली तरी रात्री देहाची होणारी आग ती आग ती तगमग सहन न होऊन ती घरामागच्या विहिरीचं गार पाणी अंगावरून ओतून घ्यायची. तो आवाज साऱ्यांनीच ऐकला होता. तिचं हे एकटेपण सगळ्यांना समजत होतं म्हणून सगळेच सांभाळून घेत होते. जेवताना वसंता हसवायचा प्रयत्न करायचा पण ती नुसती वरवर हसायची. पण तिची म्हणावी तशी कळी खुलली नव्हती. महिने सरत होते. मध्यंतरी ती माहेरी जाऊन आली. हा हा म्हणता सहा महिने सरले. जुना जून जून उगवला. वरुणराजाच्या दमदार आगमनानं लावणीच्या कामालासुद्धा जोर आला होता. त्या दिवशी देखील पाऊस असाच सकाळपासून धो धो कोसळत होता. वसंता चहा न्याहारी आटपून लवकरच शेतावर गेला. सासूबाई वहिनींच्या नातवाचं बारसं होतं. त्या सकाळीच रेश्माला घेऊन शेजारच्या गावात गेल्या होत्या. रात्री येणार नाही असं सांगून गेल्या. सासरे गेल्या महिनाभर काही कामानिमित्त त्यांच्याकडे गेले होते. मित्राकडे गेले होते. सकाळपासून वसू एकटीच घरी होती. दुपारचा स्वयंपाक झाला होता. आत्ताच शेजारच्या काकून काकी येऊन गेल्या होत्या. त्यांनी भरली वांगी दिली होती. वसंताला भरली भरली भारी आवडायची. भरल्या वांग्यांचा वाडगा स्वयंपाक घरात ठेवून वसू घराबाहेर येणार तोच मागल्या दारातून वसंताची हाक आली, वसू, जेवायला वाढ गं लवकर, पटकन परत शेतात जायचंय. वसंता तिच्यापेक्षा मोठा होता म्हणून तो तिला नावानेच हाक मारीत असे. होय भाऊजी, जेवण तयार आहे. हात पाय धुवून या, मग मी लगेच ताट वाढते. तिने प्रतिसाद दिला आणि ताट वाढायला घेतलं. तो पलंगावर येऊन बसला. तिने ताट त्याच्यापुढे ठेवलं आणि बाजूला उभी राहिली. तो घासागणिक तिचं कौतुक करत होता. तशी ती तशी तिच्या हाताला चांगलीच चव होती. ती हसून त्याला प्रतिसाद देत होती. भरली भरली वांगी तर त्याने खू तिला त्याने खूपच आवडीने खाल्ली. त्याचं जेवण पटकन आटपलं. तो पानावरून उठला. हातावर पाणी टाकून बाहेर ओसरीला आला. तो वाडा म्हणजे मुख्य दरवाजातून आत आलं की रांजांगण आणि चहूबाजूंनी खोल्या. वर माडीवर दोन खोल्या, मध्ये छानसं तुळशी वृंदावन. ती बाहेरच्या खुर्चीवर तो बाहेरच्या खुर्चीवर बसला होता. बसल्या बसल्या त्याचा डोळा लागला. वसूनं आपलं जेवण आटपलं. भांडी घासली आणि स्वयंपाकघरात जा झाकपाक केली आणि ती आपल्या खोलीच्या दिशेने निघाली. तो तोही येवना उठला आणि शेतावर निघाला.
तिला साद घालून आपण शेतावर जात असल्याचं सांगितलं आणि तो शेताच्या दिशेने निघाला. वसू आपल्या खोलीत होती. तिनं झोपण्याचा प्रयत्न केला पण खिडकीबाहेर दिसणाऱ्या कोसळत्या पावसाच्या सरी तिला बेचैन करत होत्या. शेवटी न राहवून ती माडीवरून खाली आली आणि स्वतःला रांजणात कोसळणाऱ्या वरुणराजाच्या स्वाधीन केलं. ती क्षणार्धात चिंब झाली. इतक्यात मागल्या दारातून पाळूनी विसरलेला वसंता ती घ्यायला आला. मुख्य दरवाजा बंद होता. वसू स्वयंपाकघरात दिसली नाही म्हणून तो ओसरीवर आला. आणि समोरचं दृश्य पाहून क्षणभर थबकला. त्याची नजर तिच्यावर स्थिरावली. समोर होती ती. डोळे बंद करून मनसोक्त सरांनी भिजणारी. किरमिजी रंगाची साडी चोळी अंगाशी चिकटून लगट करू पाहात होती. अर्धवट सुटलेल्या आंबोड्यातून निथळणारं पाणी, गोऱ्या कोमल छातीवर आभाळातून उतरणारे थेंब आणि तिला विचलित करत होते. हातांनी ती स्वतःला मिठीत घेत होती पण स्वतःचा स्पर्श कुठवर तरी तिला सहन, तिची तहान शमवणार होता. पण हे पाहून वसंता मात्र आता बेभान झाला. त्याचं रक्त गरम झालं. शिरा तटारल्या आणि तो तीरासारखा तिच्याजवळ पोचला. तिला आपल्या पिळदार बाहूमध्ये सामावून घेतलं. बेसावध असलेली ती स्वतःभोवती पडलेल्या दणकट बाहुविळख्याने क्षणभरासाठी भांबावली खरी, परंतु पुरुषस्पर्शासाठी आसुसलेल्या तिच्या देहाचा प्रतिकार क्षणात मावळला आणि ती त्याच्या मिठीत विरघळली. त्याच्या देहाचा गावरान गंध तिला वेडावून गेला. एकमेकांच्या श्वासोच्छ्वासांनी दोघे उत्तेजित होत होते. कितीतरी वेळ ते दोघे एकमेकांच्या बाहुपाशात सामावलेले होते. वरुणवृष्टीपेक्षा दोघांची चुंबनवर्षा मुसळधार होती. ती त्या असंख्य पाऊस धारांमध्ये त्याच्या रांगड्या स्पर्शाने न्हाऊन निघत होती. त्याने तिला फुलासारखी अलगद उचलून आपल्या खोलीत नेलं. ओली वस्त्रे दोघांच्या देहावरून कधीच दुरावली होती. दोघे विवस्त्र पलंगावर एकमेकांत मिलीन होत होते. दोघांच्या मिलनाला रत्नाकराचं उधाण रत्नाकराचं उधाण आलं होतं. पूर्ण सांज सरली. बाहेर पावसाचा जोर कमी झाला होता. इथे दोघे तृप्त होऊन एकमेकांच्या बाहुपाशात पहुडले होते. आजच्या वसंत मिलनाने वसुधा तृप्त झाली खरी पण अंधारून येता येता दोघे भानावर आले. वसंता तिच्यापासून दूर झाला. त्याने पटकन खाली पडलेले कपडे घातले. तिनेही चादर अंगाभोवती लपेटली. तीही झाल्या झाल्या प्रकाराने बिथरली होती हे त्याच्या लक्षात येताच तो सौम्यपणे म्हणाला, जे झालं ते अनावधानाने झालं. पाप तुझ्याही मनात नव्हतं आणि माझ्याही. आपण परिस्थितीपुढे झुकलो. यात आपला दोघांचा दोष नाही. मी बेभान झालो होतो. माझा स्वतःवरचा संयम सुटला. मला माफ कर. पण कुठेही तुझी इतक्या दिवसाची तगमग कुठेतरी तुझी इतक्या दिवसाची तगमग पाहावेना म्हणून माझ्या हातून हे घडलं. चूक झाली खरी. पुन्हा एकदा तुझी माफी मागतो. झालं गेलं विसरून जा. जे झालं ते आपल्यातच राहील हा माझा शब्द आहे. असं म्हणून तो शेवटचा तिच्या जवळ गेला आणि तिच्या माथ्यावर ओठ टेकव टेकले आणि मऊशार केसावरून हात फिरवून तिथून निघून गेला. तीही तशीच पलंगावर पडून होती. दुसऱ्या दिवशी सासूबाई आणि रेश्मा घरी परतल्या. वसूची कळले खुललेली कळी पाहून त्यांना देखील आनंद झाला. पण त्यामागचं कारण मात्र त्यांना माहीत नव्हतं. त्यात दुपारी श्रीधरचं पत्र आलं. त्या त्यात येतोय असं लिहिलेलं होतं. त्याचवेळी ती खुश असा त्या त्यामुळेच ती खुश असावी असं सगळ्यांचा समज झाला. ठरल्या दिवशी श्रीधर आला. मुंबईत आता त्याने चांगलं बस्तान बसवलं होतं. या खेपेला तो वसूला न्यायला आला होता. महिनाभर राहून वसुधा आणि श्रीधर मुंबईला रवाना झाले. ते दोघे ते दोघे तिथे पोहोचताच न पोहोचता तोच महिन्या दीड महिन्यातच वसूला दिवस गेल्याची गोड बातमी आली. सगळ्यांना खूप आनंद झाला. श्रीधरनं वसूची नीट काळजी घेतली आणि नऊ महिन्यांनी वसूच्या कुशीत तिची परिराणी विभा विभा अवतरली. वसूनं सुटके सुटकेचा निश्वास सोडला आणि त्यानंतर काही ना काही कारण काढून ती गावाकडे जायचं टाळत राहिली. मध्यंतरी वसंताचं लग्न झालं. श्रीधर विभाला घेऊन जाऊन आला, पण वसूनं त्यावेळीही जायचं टाळलं आणि आज ती थेट पंचवीस वर्षांनी तिथे जात होती. मॅडम, केळशी आलं. इथून पुढे कसं जायचं? ड्रायव्हरच्या प्रश्नाने ती तंद्रीतून बाहेर आली. देवळाच्या इथे गाडी थांबवा, मी आलेच जाऊन, असं सांगून ती गाडीतून उतरली. पाऊस खूप पडत होता. त्यामुळे कदाचित दिवे गेले असावेत. तिने वाड्यात प्रवेश केला आणि तिला परत सारं आठवलं. आता मात्र वाडा भकास दिसत होता. पूर्वीसारखी आता त्याची माणसांची सवय मोडली होती म्हणून असेल कदाचित. तिने विचारलं, कोणी आहे का? तिच्या आवाजाने एक बाई बाहेर आल्या. साधारण तिच्याच वयाच्या. एक दोन वर्षाचा फरक असेल फार फार. ती वसंताची बायको असावी असा तिने अंदाज बांधला. वसंत आहे का? तिने त्या बाईला विचारलं. हो, आहेत ना, आत झोपलेत. मी दाखवते तुम्हाला त्यांची खोली. माझ्या मागून सावकाश या, धड धडपडाल. हे दिवे पण आत्ताच जायची वेळ जायला हवे होते का? असं म्हणत ती पुढे गेली. मी इथेच तर धडपडले होते, वसू पुटपुटली. काही म्हणालात? तिने विचारलं. नाही नाही, मी काही नाही म्हटलं. वसूने वेळ मारून नेली. तिने वसूला तिच्या खोलीत ने त्याच्या खोलीत नेलं. अहो बघा, तुम्हाला भेटायला कुणीतरी बाई आल्या आहेत. दुमडून कपाळावरचा हात बाजूला करत तो क्षीण स्वरात उद्गारला, वसू, आलीस का गं? हं. वसू हुंकार देत आत आली. तिचं पाऊल पडताच गेलेले दिवे आले आणि खोली प्रकाशाने उजळून निघाली आणि त्याच्या सुरकु सुरकुतल्या चेहऱ्यावर हास्याची लकीर उमटली. ही माझी बायको सुनंदा आणि ही वसुधा, आपल्या मोठ्या वहिनी श्रीधरदादाची बायको. त्याने धावती ओळख करून दिली. दोघींनी एकमेकांकडे पाहत स्मितहास्य करत ओळख स्वीकारली. सुनंदे, तू बाहेर जा, मला हिच्याशी महत्त्वाचं बोलायचंय. सुनंदाने पुढचं काही विचारण्याआधीच तिला तिथून बाहेर पाठवलं. ती निमूटपणे खोलीतून बाहेर गेली. वसूनं दरवाजा लावून घेतला.
ख्यालीखुशाली विचारून झाल्यावर वसंतानं वसंतानं मूळ मुद्द्याला हात घातला. कित्येक वर्षांपासून मनात साठवून ठेवलेलं सत्य वसंतानं वसूपुढे ठेवलं आणि शांत झाला. आज त्याला सुखाची झोप लागणार होती. तिची झोप मात्र उडाली होती कायमचीच. तास दोन तासाचा संवाद संपल्यावर ती त्याचा निरोप घेऊन परत निघाली. खोलीबाहेर आली तेव्हा दाराच्या कडेला ओल्या डोळ्यांनी तिला पाहात सुनंदा उभी होती. गाडीत बसली. गाडी परतीच्या वाटेला लागली. ती डोळे मिटून बसली होती. दहाच्या दरम्यान निघालेली ती गाडी पोहोचली तेव्हा एक वाजला होता. चावी घेऊन ड्रायव्हर निघून गेला. चावी देऊन ड्रायव्हर निघून गेला. तिने स्वतःकडे असलेल्या चावीने दरवाजा उघडला आणि आत आली. दरवाजा लावला आणि आपल्या खोलीकडे वळणार इतक्यात तिला कांताची आठवण आली. ती आतल्या खोलीत डोकावली. कांता आणि शेजारची सुमी गाढ झोपल्या होत्या. क्षणभर तिला हेवा वाटला त्या पोरींचा. कसल्याच चिंतेविना गाढ झोप लागली होती त्यांना. विचारांच्या गुंगीतच ती वर आली. तशीच खुर्चीत बसून राहिली रात्रभर. त्या विचारांच्या गराड्यात गराड्यात कधीतरी पहाटे तिला झोप लागली. कांता झाडलोट करायला आली तेव्हा तिला उठवलं. ती पूर्ण अवघडलेली होती. केसातला गजरा विस्कटला होता. साडी चुरगळली होती. ती उठली आणि आवरलं. हे सगळं झाल्यानंतर आठवड्याभरानं भर दुपारी तिला पत्र मिळालं वसंता गेल्याचं आणि त्यासोबत कागदपत्रं होती शेतीची, जमीन जुमल्याची. वसंतानं सगळं विभाच्या नावावर केलं होतं. फक्त राहतं घर सोडून ते त्यानं सुनंदेसाठी ठेवलं होतं. खरं तर या सगळ्याची वसुधाला गरज नव्हती. कारण ते गाव सोडल्यानंतर तिचं आयुष्य पंचवीस वर्षं सुखात खूप बदललं होतं. मुंबईत आल्यावर तिने श्रीधरला पुरेपूर साथ दिली. तो नोकरीत वरचा हुद्दा मिळेपर्यंत छोट्या दोन खोल्यात राहत घरा दोन खोल्यांच्या घरात राहिले. मुलीला योग्य संस्कार दिले. तिला वाढवलं. तिच्या शिक्षणाकडे पुरेपूर लक्ष दिलं. त्याच्या बरोबरीने तिने स्वतः पोस्ट ग्रॅज्युएटही झाली. काही दिवस नोकरी देखील केली. पण त्याचवेळी श्रीधरला प्रमोशन मिळालं म्हणून तिला नोकरी सोडावी लागली. त्यानंतर ते फ्लॅटवर राहायला गेले. तिथे असतानाच विभाचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आणि तिला पुढल्या शिक्षणासाठी परदेशात जायची फेलोशिप मिळाली. विभा विभा परदेशी गेल्यावर ते दोघेच मुंबईत राहिले. तिची इच्छा होती की समुद्रकिनारी घर असावं म्हणून अलिबागचा समुद्रकिनारी हा बंगला त्याने तिच्यासाठी घेतला. ते इथे राहायला आले. ती छान रमली. मात्र श्रीधरचं मन काही रमेना म्हणून तो परत मुंबईतल्या फ्लॅटवर राहायला गेला आणि इथल्या या मोठ्या ऐसपैस असंख्य खोल्यांच्या घरात ती एकटीच उरली. पण तिच्याकडे कामाला येणाऱ्या बाईंची मुलगी तिची आई शेजारी असल्यामुळे झाडलोट आणि इतर कामाला येत होती. ती विभाच्या वयाची होती आणि त्यात खूप बोलकी असल्यामुळे तिला तिचा लळा लागला होता. ती तिला तिला चांगली सोबत होत होती. सगळी कागदपत्रे अस्ताव्यस्त पडली होती. तिच्या हातात ते पत्र होतं. तशीच सांजेची वेळ. रिपरिपणारा पाऊस अन समोरच्या खिडकीतून दिसत होता अस्ताला जाणारा सूर्य. वसूनं उभ्या पंचवीस वर्षात त्या प्रसंगाचे पडसाद श्रीधर आणि विभा या दोघांच्या आयुष्यावर कधीच उमटू दिले नव्हते. तिने एक कर्तव्यदक्ष पत्नी, आई या दोन्ही भूमिका योग्य रीतीने पार पाडल्या. पण तिच्या मनात खोलवर त्या अपराधाबद्दल शल्य आजही भळभळत होतं. तरीही पती आणि मुलीचं सुख पाहून ती समाधानी होती. मात्र त्या दिवशी वसंता आणि तिची भेट, त्यावेळी त्याने सांगितलेली ती गोष्ट, त्यामुळे तिचं विश्व पुन्हा ढवळून निघालं होतं. आणि आज तो आपलं मन तिच्याकडे रिक्त करून कायमचा निघून गेला होता. पण तिचं काय? ती कुणाकडे मन मोकळं करणार होती? तिला आठवत होता त्यांच्यातला तो शेवटचा संवाद. "वसू, कशी आहेस? " त्यानं विचारलं. "ठीक आहे. काय बोलायचंय तुम्हाला आता पंचवीस वर्षांनंतर? " ती निर्विकारपणे म्हणाली. "हो सांगतो. आधी मला सांग कशी आहेस? कशी आहे आपली लेक विभा? " या प्रश्नाने जणू तिच्या पायाखालची जमीनच सरकायची बाकी राहिली होती. "हे काय बोलताय तुम्ही? विभा माझी आणि श्रीधरची. " बोलताना तिचे शब्द जड झाले. ती जीवाच्या आकांताने प्रयत्न करत होती आणि वसंताचं म्हणणं खोटं ठरावं, पण वसंता पुराव्यासहित तिचे प्रश्न हाणून पाडीत होता. "मला माहीत होतं तू सहजपणे हे मान्य करणार नाहीस. पण हे हे त्याचं आणखीन एक प्रमाण. हे बघ माझ्या दंडावरची ही खूण. विभाच्या दंडावर जशास तशी उमटली आहे. लहानपणी माझ्या लग्नाला आली होती तेव्हा खेळता खेळता मला ती दिसली होती. तू आई आई आहेस तिची. तुला तर जन्म झाल्या झाल्याच दिसली असेल ना? " असं म्हणत त्याने दंड दाखवला. त्याचं खरं होत नाही नाही तीच खूण विभाच्या दंडावर होती. पण गरजेचं नाही की जन्म जन्मखूण फक्त वडिलांचीच असावी. एका खुणेने हे सिद्ध होतं का? एका खुणेने हे सिद्ध नाही होत की ती ती पुन्हा कळवळून बोलली. "ठीक. जरा बुद्धीला ताण देऊन विचार करून सांग विभा अपुऱ्या दिवसांची जन्मली होती का? " "नाही. पूर्ण नऊ महिन्यांची जन्मली होती. मग तुला आठवत असेल तर दादा इथे महिनाभर राहिला होता. त्यानंतर तुम्ही मुंबईला गेलात पण तो येणाऱ्या आठवडाभरा आधीच तुझी पाळी चुकली होती. पण तू ते कोणालाच बोलली नाहीस आणि मुंबईला गेल्यावर दिवस गेल्याचं कळवलंस. आणि बरोबर आठ महिन्यांनी विभा जन्मली. तू जर म्हणतेस की ती अपुऱ्या दिवसाची नाही तर मग तसं काही नाही होत. होतं असं कधी कधी. येते उशिराने पाळी. पण तुम्ही त्यावेळी माझ्या पाळीवर पाळत ठेवून होतात? शोभतं का हे तुम्हाला? ती रागाने म्हणाली. "नाही वसू, गैरसमज करून घेऊ नकोस. तुझी पाळी चुकली आणि दोन दिवसांनी आईनी मी आईला मी शेजारच्या काकींना सांगताना ऐकलं.
परवाच्या दिवशीच होती वसूची पाळी, पण अजून आली नाही. यायला हवी होती यवना. आणि हे ऐकून मीसुद्धा भ्यालो. मग मी रोज वाट पाहू लागलो. पण शेवटी तुम्ही गेल्यावर मला आईने थेट गोड बातमी आहे म्हणून सांगितलं. मीही माझ्या मनाचं वेगळं समाधान करून घेतलं. पण दादा इथे आला तेव्हा हाच प्रश्न मी त्याला विचारला. तोही म्हणाला ती पूर्ण नऊ महिन्यांची जन्मली. मग मी नीट आराखडा बांधला. त्यावर वारंवार हेच सिद्ध झालंय की विभा माझी मुलगी आहे आणि हेच सत्य आहे, तू कितीही नाकारलंस तरी. त्याने उसासा टाकला. नाही, हे खोटं आहे. वसू ओरडली. वसू, माझ्या हातून जे झालं ते अक्षम्य गुन्हा होता. मी मान्य करतो. पण जे झालं ते अनावधानानं झालं आणि आजवर मी त्याची पुरेपूर शिक्षा भोगतोय. मी माझं पुरुषत्व पूर्णपणे तुला अर्पण केलं. जरी जरी ती वासना असली तरी त्यात समर्पणाची भावना दृढ होती. म्हणून की काय मी माझ्या स्वतःच्या पत्नीला कधीही समाधानी करू शकलो नाही आणि पूर्ण समर्पित होऊ शकलो नाही. त्यामुळेच की काय माझ्या पापाचं फलित म्हणून तिच्या तिच्या माझ्यात कोणीही कोणताही दोष दोघांमध्ये कोणताही दोष नसताना गेली पंचवीस वर्ष आम्हाला संततीचा लाभ मिळ झालाच नाही. खरं तर मी कुणालाच सांगणार नव्हतो, अगदी तुलाही. पण आता जायची वेळ आली. राहावेनासं झालं म्हणून कसाबसा तुझा नवीन पत्ता मिळवून तुला पत्र पाठवलं. तो थोडा थांबला. त्याला एकदम दम लागला होता. तिने त्याला बाजूच्या माठातलं पाणी पाजलं आणि म्हणाली, हे काहीही असलं तरी विभा माझी आणि श्रीधरचीच मुलगी आहे आणि हेच अटळ सत्य आहे. तो तिच्या डोळ्यात पाहत क्षीण हसला आणि म्हणाला, तू म्हणतेस तसं तर चांगलंच आहे. तुझ्या आणि दादांच्या संसारात ढवळाढवळ किंवा उलथापालथ करा करायची माझी बिलकुल इच्छा नाहीये. पण एक शेवटचा प्रश्न, नीट विचार करून उत्तर दे. हो. विभाच्या विभाच्या जन्मानंतर तुला पुन्हा कधीच दिवस का गेले नाहीत? तू पुन्हा कधीच आई का झाली नाहीस? कानात शिशाचा रस ओतल्यासारखा तो प्रश्न तिच्या कानात घुसला. ती काही बोलण्या बोलणार इतक्यात तो म्हणाला, ह्याचं उत्तर मला नाही दिलं तरी चालेल, पण स्वतःच्या मनाला नक्की दे. एवढंच सांगायचं होतं मला. सुखी राहा. एवढं बोलून तो पाठमोरा झाला आणि तीही खोलीबाहेर आली. तिथे सुनंदा मुसमुसत उभी होती. तिने सारं ऐकलं होतं. तिच्यासमोर एकवार पाहि तिच्याकडे एकवार पाहिलं आणि ती निघून निघून आली. आज वसंताचा तोच प्रश्न तिच्यासमोर आ वासून उभा होता. हे शब्द खोलीभर घुमत होते आणि त्याचं उत्तर खोल मनाच्या डोहात कुठेतरी दडलेलं होतं, जे न जे न बोलता तिने स्वीकारलं होतं. तो प्रश्न होता, तू पुन्हा कधीच आई का झाली नाहीस? आणि आज तिचं उद्ध्वस्त मन आक्रंदून आक्रंदून परत परत तेच सांगत होतं. होय वसंता, विभा तुमची मुलगी आहे. मी मान्य करते, विभा तुमची मुलगी आहे.
त्या ओल्या सांजवेळी हातून अनावधानाने घडलेली चूक आज तिच्या मुलीच्या अस्तित्वावर असंख्य प्रश्न उभे करत होती आणि त्या त्यांची उत्तरं आता तिच्या मनाच्या चोरकप्प्यात स्थिरावली होती कायमची. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत thank you so much. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.